पैठण तालुक्यातील चनकवाडी येथे चोरट्यांनी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास घराची कडी तोडून दागिन्यांसह 12,000 रुपये लंपास केले. पैठण तालुक्यातील चनकवाडी येथे अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून लाखो रुपयांची लूट केली. मध्यरात्री 1:30 ते 2:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गावातील महादेव विष्णू म्हस्के यांच्या घराच्या दाराची आतली कडी तोडून घरात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी गळ्यातील सोन्याची पोत, कर्णफुले, कानातील बाळी, कपाटातील सोन्याचा नेकलेस आणि इतर दागिन्यांसह रोख 12,000 रुपये, 2 मोबाईल आणि ATM card चोरी केले. एवढंच नाही तर गावापासून काही अंतरावर असलेल्या दत्त आश्रम वस्तीवर देखील धुमाकूळ घालत 2 मोबाईल आणि रोख रक्कम चोरी केली. चोरी झाल्याचं लक्षात येताच गावकऱ्यांनी आरडाओरडा केला. हा आवाज आल्याने हे चोरटे दत्त आश्रम ते चंगलपुरी फाटा मार्गाने पसार झाले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास PSI Tambole हे करत आहेत.
29 seconds.